भाजप नेते राम कदम यांनी सामनाच्या अग्रलेखावरून Sanjay Raut यांना प्रत्युत्तर दिलंय. उद्या दुपारी 3 वाजता कळेल की गांजा पिऊन हल्ली काही लोक लिखाण करतात. खोटं ठरल्यावर काय प्रायश्चित्त करणार, लोकांची केलेली वसुली परत करणार की मोदींपुढे लोटांगण घालणार, असे सवाल विचारत मोदींबाबत लिहिलेल्या लेखावर राऊतांना त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. तर राम कदम यांनी ट्विट करत ही प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया काय म्हटलंय नेमकं राम कदम यांनी. उद्या दुपारी 3 वाजता कळेल की गांजा पिऊन हल्ली काही लोक लिखाण करतात. खोटं ठरल्यावर काय प्रायश्चित्त करणार, राजकीय संन्यास घेणार, लोकांची केलेली वसुली परत करणार की मोदींपुढे लोटांगण घालणार? हिंमत असेल तर बघा कॅलेंडर काय सांगत आहे. हिंदू साम्राज्य दिवस 4 जून. तर गांजा कोण पितं हे सर्वांना माहीत आहे असं प्रत्युत्तर विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी राम कदम यांना दिलंय.
गांजा कोण पित होते हे महाराष्ट्राला माहीत आहे. काही लोक आता सोडल्यानंतर गांजाची आठवण वारंवार करत असतील तर त्यांना लखलाभ आहे. त्यामुळं ज्यांना जे सवय आहे ते ते बोलत असतील कदाचित त्याच्यातून, परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल.